तर हे बघा मैत्रिणींनो, आज मी ऑनलाईन शॉपिंगमध्ये काय मागवलेलं आहे. मलाही अजिबात ह्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. मी फक्त म्हटलं कसं येतं काय, आपण एकदा ट्राय करून बघूया आणि तुम्हालाही विश्वास पटणार नाही. मला जसं झालं तसंच तुम्हाला होईल. तर हे बघा, आपल्या घरी म्हणजे मी मागवलेले आहे घरात ठेवण्यासाठीचे इंडोर प्लांट. हे रिअल प्लांट आहे, फेक प्लांट नाही आहे. आणि खूप छान अशा कंडिशनमध्ये हे प्लांट आलेले आहे. क्वालिटीही खूप छान आहे. सगळे प्लांट जे ते जिवंत आहे, एकही असं मेलेलं वगैरे नाही निघलं आणि कमकुवत पण नाही आहे. खूप छान असे हे प्लांट आहे आणि मस्त असे हे घरात ठेवण्याचे इंडोर प्लांट आहे. आणि एक प्लांट जे ते मला 90 रुपयाला पडलेलं आहे. तर असे 4 प्लांट मागवलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये हे प्लांट असावेत म्हणून मी जस्ट ट्राय करून बघितलं. ऑनलाईन मिशोवरनं हे प्लांट मी मागवलेले आहे. तुम्हाला जर मागवायचे असेल तर तुम्ही लिंक चेक करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.